करपरा व दुधना नदीचे खोलीकरण, रुंदीकरण व सरळीकरण करण्याची मागणी. जिंतूर तालुक्यातील करपरा व दुधना नदीकाठच्या शेतकऱ्यांचे नदीच्या प्रवाहाने जमिनी खरडून जात आहेत. दरवर्षी आलेल्या पुराने पिके उद्ध्वस्त होत आहेत. जमिनीची सुपीक माती वाहून जात आहे, ज्यामुळे अतोनात नुकसान होत आहे. हजारो हेक्टर क्षेत्र बाधित होत असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण वाढत आहेत. वारंवार संबंधित विभागास नदीचे खोलीकरण, रुंदीकरण व सरळीकरण करण्याकरिता मागणी करण्यात येत असून संबंधित विभागाने गेल्या वर्षी काही प्रमाणात काम केले, परंतु उर्वरित काम अद्यापर्यंत केलेले नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी यांच्या स्तरावर बैठक बोलावून गेल्यावर्षी झालेल्या बैठकीनुसार उर्वरित करपरा नदीचे काम पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात याव्या. तसेच दुधना नदी देखील पूर्णपणे सपाट झाली आहे, त्या नदीचे देखील खोलीकरण, रुंदीकरण व सरळीकरण करण्यात यावे. या मागणीसाठी आज दिनांक चार नोव्हेंबर रोजी शेतकरी नेते इर्शाद पाशा पिंपरीकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
आम्ही मागणी केलेली आहे की जिंतूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु संबंधित विभागाला माहिती नाही का? आणि आमच्या जिंतूर तालुक्यामध्ये अद्यापर्यंत साठ ते पासष्ट टक्के शेतकऱ्यांना अनुदान आलेलं आहे. उर्वरित शेतकरी आजही दिवा सरकार म्हणलं होतं दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अनुदान तात्काळ देऊ, परंतु आणि शेतकऱ्यांची दिवाळी खोड करू, आजपर्यंत देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर एक पैसाही अनुदानाचा आलेला नाही. काय काही शेतकरी आजही तहसीलच्या चकरा मारतायत, फार्मर I D झाला का, फार्मर I D आला का, अप्रुव्हल दिला का, या याच्यामध्ये संबंधित विभागाच्या चकरा होत आहेत. अशामध्ये सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आम्ही विनंती केलेली की साहेब आमच्या शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान द्या. त्या व्यतिरिक्त जिंतूर तालुक्यामध्ये मुख्य असलेल्या दोन नद्या आहेत, एक दुधना आहे, दुसरी करपरा आहे. गेल्या वर्षी आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत, संबंधित पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना आम्ही पत्र दिलेले आहेत की सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा देखील आता पत्र दिलेले आहे. करपरा नदीचे सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. संबंधित विभागाने तात्काळ याच्यामध्ये दक्ष लक्ष देऊन दखल घ्यावी आणि तात्काळ त्या ठिकाणी असलेल्या करपरा नदीचे सरळीकरण, रुंदीकरण करावे. करपरा नदीचे सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण करावे का आम्ही म्हणतोय, आमचं म्हणण्याचं कारण काय की शेतकऱ्यांचे हजारो हेक्टर क्षेत्र त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत, शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. प्रशासनाने त्याच्यावर वेळीच लक्ष दिलं पाहिजे. त्या व्यतिरिक्त राज्यामध्ये पीक विमा नावाची एक योजना चालते, हे आज विलुप्त होत चाललेला आहे. हजारो कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये असलेल्या पीक विमा कंपनी सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फसवतायत की काय, फसवतायत की काय म्हणण्याचं कारण एक की त्या संबंधित पीक विमा कंपनीला आम्ही पीक विमा भरला, अद्यापपर्यंत दोन हजार चोवीसचा त्या ठिकाणी असलेला उंबरठा उत्पन्नावर आधारित पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ पीक विमा त्या संबंधित विभागाने टाकला पाहिजे, पीक विमा कंपनीने टाकला पाहिजे, अशी आमची त्या ठिकाणी असलेल्या प्रशासनाला मागणी आहे. अशामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे, आत्महत्या करतोय, याच्यावर कुठल्याच प्रकारचं प्रशासनाचं लक्ष त्या ठिकाणी दिसून येत नाही. प्रशासन त्या ठिकाणी असलेल्या निवडणुकामध्ये व्यस्त आहे. आज व्हीसी आहे, याची व्हीसी आहे, त्याची व्हीसी आहे, निवडणुकांच्या व्हीसीचा व्हीसी लागत आहेत, परंतु शेतकऱ्याबद्दलची एकही व्हीसी लागताना दिसून येत नाही. शेतकऱ्याची एकही बैठक लागताना, ऑनलाईन प्रकारे बैठक लागताना दिसून येत नाही, ऑफलाईन बैठक लागताना दिसून येत नाही. अशामध्ये प्रशासनाने त्वरित शेतकऱ्यांवर पर्याय काढला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या असलेल्या जे काही प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्या ठिकाणी मी प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. फार्मर I D आहेत आमच्या, फार्मर I D असून सुद्धा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले नाहीत. तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व मिळून या ठिकाणी इशारा देतो.
सुरू कर. आम्ही आज शेतकरी जिल्हाधिकार्यालयावर एक निवेदन सादर करण्यासाठी शेतकरी बांधव आलेले आहे. पीक विमा ही कंपनी काय लुबाडण्यासाठी उभी केलेली आहे का गव्हर्नमेंटनं, या सरकारनं? पीक विमा अद्याप एकाही शेतकऱ्याला आला नाही. चोवीस पासून आम्ही कलेक्टर कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालयात बेजार होतो, एक रुपया पीक विमा आला नाही. अनुदान म्हणतात, फार्मर I D, काय फार्मर I D, काय नुसत्या घोषणा केल्या दिवाळीच्या आधी पैसे पडणार शेतकऱ्याला. शेतकरी उग येड्या हवालदिल झाला. ह्या निवडणुकीत बेजार आहेत मुख्यमंत्री, बिहारच्या निवडणुकीत बेजार आहेत. शेतकऱ्याकडे कोणी पाहायला तयार नाही. शासनाला एवढीच विनंती करतो, तातडीनं शेतकऱ्याला मदत करा. शेतकरी आत्महत्याच्या प्रक्रियेमध्ये आहे, शेतकरी उद्रेक करीन याची दखल शासनाने घ्यायला पाहिजे. आम्ही निवेदन सादर केले. जय जवान जय किसान.